दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा. दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा.
चालू आहे.
दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा. माझ्या ग टोपीत आहे ग गहू, माझ्या ग टोपीत आहे ग गहू, माझ्या ग टोपीत आहे ग गहू, सुखी ठेव माझे भाऊन, सुखी ठेव माझे भाऊ, सुखी ठेव माझे भाऊन, सुखी ठेव माझे भाऊ. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा. दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा. दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा. दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा. माझ्या ग टोपीत आहे ग डाळ, माझ्या ग टोपीत आहे ग डाळ. सुखी ठेव माझे बाळन, सुखी ठेव माझे बाळ, सुखी ठेव माझे बाळन, सुखी ठेव माझे बाळ. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा. दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा. दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा. दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा. माझ्या ग टोपीत आहे ग मोती, माझ्या ग टोपीत आहे ग मोती. सुखी ठेव माझे पतीन, सुखी ठेव माझे पती, सुखी ठेव माझे पतीन, सुखी ठेव माझे पती. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा. दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा. दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा. दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा. माझ्या ग टोपीत आहे ग तांदूळ, माझ्या ग टोपीत आहे ग तांदूळ. ऐसा घालतो गोंधळ नायचा घालतो गोंधळ, घालतो गोंधळ नायचा घालतो गोंधळ. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा. दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा. दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा. दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा.
माझ्या ग टोपीत आहे ग जवस, माझ्या ग टोपीत आहे ग जवस. नाहीचा फेडतो नवस, नाहीचा फेडतो नवस, नाहीचा फेडतो नवस, नाहीचा फेडतो नवस. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा, आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा, दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा, दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा. ओ माझ्या ग टोपीत आहे ग सुपारी, माझ्या ग टोपीत आहे ग सुपारी, न जोगवा मागतो दुपारी, न जोगवा मागतो दुपारी, जोगवा मागतो दुपारी, न जोगवा मागतो दुपारी. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा, आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा, दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा, दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा. माझ्या ग टोपीत आहे ग ज्वारी, माझ्या ग टोपीत आहे ग ज्वारी, आईची निघाली सवारी, नायची निघाली सवारी, नायची निघाली सवारी, नायची निघाली सवारी. आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा, आई अंबे जगदंबे दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा, दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा, दिवस निघाला नवा नायचा मागतो जोगवा. बोल अंबा माता की जय.